या घटनेमध्ये एका महिलेचं कौतुक तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक शहरातल्या भागात असलेल्या वेश्यावस्तीमधील स्त्रियांचे काही कॉमन प्रश्न आहेत. पुण्यातील बुधवार पेठ हा भाग रेड लाईट एरिया म्हणून बदनाम आहे. येथील वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचे जिवंतपणी हाल होतातच, त्याचबरोबर त्यांच्या मृत्यूनंतर कोणी पार्थिवाला हात लावायला तयार होत नाही. परंतु पुण्यातील एक महिला मात्र याला अपवाद ठरले आहेत. पुण्यातील बुधवार पेठ या ठिकाणी राहणाऱ्या अलका गुजनाल या महिलांच्या वेदनावर फुंकर घालण्याचं काम अलका करत आहेत. जिवंतपणी प्रचंड वेदना सहन केल्यानंतर मृत्यूनंतर वेश्यांच्या पार्थिवाला खांदा द्यायला कुणीही पुढे येत नाही. त्यांचे कुटुंबीही पाठ फिरवतात. या बेवारस महिलांचा अंत्यविधी करण्याचं काम अलका करत आहेत. ती महिला ज्या धर्माची आहे त्याचप्रमाणे त्यांचं अंत्यविधी करत असल्याचं अलका यांनी सांगितलं. अलका या बुधवार पेठेच्या रहिवासी आहेत. त्यांनी या महिलांचे हाल जवळून पाहिले. त्यानंतर त्यांनी त्यांच्यासाठी काम करण्याचा निर्णय घेतला. या महिला दुसऱ्या राज्यातून पुण्यात वेश्या व्यवसाय करण्यासाठी येत असल्याने त्यांचा कोणीही या ठिकाणी ओळखीचं नसतं. एच वन एन वन सारखा गंभीर आजार होऊन त्यांचं निधन झालं तरी त्यांच्या अंत्यविधी करण्यासाठी कोणीही उपस्थित नसतं. कोविड काळातही त्यांना हाल सहन करावे लागले. अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, मात्र त्यांना मदत कोणाचीही नसते. त्यांच्या समस्यांची जाणीव ठेवून त्यांना शेवटच्या प्रवासात अलका साथ देत आहेत. गेल्या बारा वर्षापासून या क्षेत्रात त्या काम करत आहेत. या काळात आतापर्यंत चाळीसपेक्षा जास्त महिलांचे अंत्यसंस्कार त्यांनी केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.